घेण्यासाठी लागणारं जे कष्ट असतं याची जाणीव होऊ लागली आणि त्यांनी ठरवलं की ह्या आजोबांना आपण वृद्धाश्रमात ठेवूया. घरात पैसा वगैरे चांगला त्या दाम्पत्याने, वृद्ध दाम्पत्याने कमवून ठेवल्यामुळे आयुष्यभर झगडून झगडून संघर्ष करून खूप पैसा कमवून ठेवला होता. पैशाची कमी त्या घरामध्ये नव्हती, पण काळजी घेणारा माणूस त्यांच्याकडे नव्हता. हे नवरा बायको होते. ठरवलं तर हे काळजी घेऊ शकत होते, पण यांनी ठरवलं की हा जो मुलगा आहे तो ऑफिस निमित्त बाहेर जाईल, सून घरात राहील आणि सुनेला ते कामं नको होते. म्हणून नवरा बायकोचं डिस्कशन झालं आणि ठरवलं की यांना आपण वृद्धाश्रमात ठेवूयात. वृद्धाश्रमामध्ये गेल्यानंतर तिथे एक मेनू कार्ड असतं की तुम्हाला त्या ठिकाणी कशा कशा फॅसिलिटीज हव्या आहेत आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला चार्जेस लावले जातात. तुम्हाला फॅन हवा आहे का, AC हवी आहे का, TV हवी आहे का, फॅन हवा तर रिमोट कंट्रोलचा हवा आहे का, TV कशी हवी आहे, रंगीत हवी आहे, अशी हवी आहे, 12 इंची हवी आहे, 21 इंची हवी आहे किंवा खूप मोठी हवी आहे थिएटर टाईप, अशा पद्धतीचं मेनू कार्ड असतं आणि ॲडजस्टेबल कस्टमाइज्ड मेनू कार्ड त्यांच्याकडे मिळतं. तर बेसिक बेसिक सुविधा त्यामध्ये, जसं फॅन आहे, पलंग आहे, गादी आहे, असे छोटे छोटे बेसिक सुविधा तो मुलगा सिलेक्ट करतो. आणि तो फॉर्म भरत असताना तो बघतो की त्यांचे जे वडील आहेत ते त्या तिथल्या रिसेप्शनिस्ट असलेले जे गृहस्थ आहेत त्यांच्याशी खूप मिळून जुळून बोलतात. असं वाटतं की हे जुने मित्र असावेत. आणि बाबांचं सर्व सामान घेतो आणि त्या रूममध्ये नेऊन ठेवतो. रूममध्ये नेऊन ठेवल्यावर न राहून माघारी जाताना बाबाचा निरोप घेतो. बाबा येतो, दर्शन घेतो, दोन अश्रूही ढाळतो आणि बाबा येतो मी, लागलंच तर मला फोन करा, गरज लागली तर फोन करा मला. एकदमच निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये तो पडत नाही. त्याला थोडंसं मनाला गहिवर येतं आणि तो परत जड पावलाने पुन्हा निघतो. निघल्यावर न राहून त्याला एक प्रश्न विचारावा वाटतो त्या रिसेप्शन गृहस्थांना. रिसेप्शन गृहस्थही बाबांच्या वयाच्या आसपास होते. त्यांना विचारतो, काका तुम्ही माझ्या बाबांना खूप खूप चांगली चर्चा झाली होती, तुमचं काय नेमकं डिस्कशन काय चालू होतं मला सांगू शकाल काय? तर बाबा म्हणे की यापूर्वी मी एका अनाथ आश्रमामध्ये 10 वर्षापूर्वी काम करत होतो. जवळपास 20 एक वर्ष मी तिथं 10 वर्षापूर्वी सर्व्हिस दिले. म्हणजे 30 वर्षापूर्वी आमचा एक योग आला होता एका <clears throat> विषयाला अनुसंगन. ते म्हणजे यांनी एक छोटंसं बाळ 2 महिन्याचं 3 महिन्याचं आमच्याकडनं घेऊन गेले होते आणि त्याच्यानंतर आम्हाला त्या बाळाचं परीक्षण करावं लागतं, 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी भेटी द्याव्या लागतात. त्या संदर्भात यांच्यासोबत माझी रेग्युलर चर्चा जवळपास 5-6 वर्ष चालू होती की त्या बाळांना ते कसं सांभाळतात काय वगैरे वगैरे. एकुलता एक असलेला मुलगा क्षणात डॉट्स कनेक्ट करतो. त्याला कळतं की अनाथ आश्रमामधून आणलेलं बाळ दुसरं तिसरं कोण नसून मीच आहे.